तर हे बघा, लिफ्ट मध्ये अजून एक फक्त मॅडम आल्या. तर लिफ्ट वाजायला लागली, वजन फुल दाखवायला लागली, ओव्हरवेट दाखवायला लागल्या. तरी म्हणतोय स्वातीला वजन कमी कर. गेस्ट पार्किंग कुठं आहे बाबा?
मला नाही माहिती, मी सकाळी गेलो रात्री
अरे या बिल्डिंग मध्ये राहतो का?
सकाळी गेलो रात्री.
आहे का गेस्ट पार्किंग आहे का? फुल आहे. हा,
एवढे गेस्ट आले तुमच्या इथं?
एवढं मागे तरी एवढं फुल नव्हतं.
पार्किंग फुल?
इथं मागच ना, लाल गाडीच्या समोर. हो, या लाल गाडीच्या पुढे.
अरे वा वा वा, बरं झालं, कुठं लांब नाही जायला मिळालं.
हे जरा जॅकेट. ए, हे राहू दे ना आज महालक्ष्मीची वर.
हा नाही, ते राहून द्या आतमध्ये, उद्या डायरेक्ट पूजूनच घेता येईल आतमध्ये. तर महालक्ष्मीची आजच्या दिवस गाडीमध्येच राहणार आहे फ्रेम. अरे तू दोन दोन वेण्या घातल्या होत्या. ते पेरू आहे.
अरे पाण्याची बाटली गाडीत राहते का घेऊ?
आरोही घे तेवढं. राहून द्या. शाळेत नाही.
तर हे बघा, लिफ्ट मध्ये अजून एक फक्त मॅडम आल्या. तर लिफ्ट वाजायला लागली, वजन फुल दाखवायला लागली, ओव्हरवेट दाखवायला लागल्या. तरी म्हणतोय स्वातीला वजन कमी कर. ऐकना झाल्या, नुसतं खाऊ खाऊ खाऊ.
ते वजन कोणाचं ज्यादा आहे ते कळतंयच.
कसं काय, सगळे बरे आहेत का?
काय काय म्हणतो, तुझं काम झालं की नाही दवाखान्याचं?
आत्ता झालं बाई, काय त्या दवाखान्यात गर्दी बिलकुलच नव्हती.
होय का? आणि सकाळचा घेत होता ना रे?
हा,
सकाळचा घेत होता ना?
सकाळी नाही, 12:30ची अपॉइंटमेंट दिले मला
पॅकिंग चालले वाटतं.
का का सकाळी?
फोनवर परवा दिवशी. सकाळचं कुठे घ्यायचं? सकाळचं नाही आहे का एवढं?
नाही खर, पण सकाळपासून पेशंट भेटतो ना असं म्हटलं मी, पहाटे चालू.
आता मी तिला काल फोन केलता की मला लवकर द्या सकाळची ना, म्हणते तुम्हाला 12:20ची देणार, तुम्हाला येऊ शकता का 12:20 पर्यंत?
ही दोघं
म्हणलं येऊ शकतोय, मग दिली.
आज अरे मामाला तुला पाणी दे, जागूला पाणी दे.
मला पाणी नको.
आई तुम्ही जरा असं सरका म्हणजे
त्यांना कोल्ड कॉफी.
घंटे पैर रखे ना.
तर आता वाजलेले आहेत 5:30 आणि चाललेला आहे सत्यनारायणाचा पूजेचा प्रसाद. तर मी घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. इथे 1.25 किलो रव्याचा सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद चालू आहे.
तर घेतलेला आहे तूप, 1 किलो ड्रायफ्रुट्स, दूध एकीकडे तापायला ठेवलेलं आहे आणि पावसामुळे पाणी तापत नाही म्हणून इथं पाणी पण ठेवलेलं आहे ताईंनी.
काय ते? अहो पेरू आहे त्यात.
<laughs> आईची इथं तयारी चालू आहे, इथे दिवे करायचे चाललेत कारण वास्तुक शांतीसाठी ब्राह्मणांनी सांगितलेलं आहे.
अजून पेपर
आणि ते पण दहीभातासाठी भात लावलेला आहे. तर बऱ्याचपैकी चालू आहे आणि सगळ्यांचं जेवण हे दादानी बाहेरच दिलेलं आहे ऑर्डर. तर मस्त असा शिरा भाजलेला आहे, पाहू शकता. आणि आता यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट घालणार आहे, म्हणजे ते सुद्धा भाजले जातील. अगदी 2 मिनिटच भाजून घेणार आहे. पाहू शकता मस्त असा शिरा खमंग भाजलेला आहे. सतत हलवत राहायचं म्हणजे मस्त असा सत्यनारायणाचा शिरा होतो. आमच्या आरोहीची आंघोळ झाली. आरोही आज स्कूलला जाणार आहे कारण तिचा पेपर आहे, पर्याय नाही. आणि घराची वास्तू शांतीपर्यंत म्हणजे पूजेपर्यंत तर येईलच ती नक्की. शकता इथं मस्त असं तूप सुटलेलं आहे, भाजलेलं गेलं आहे. आणि आता मी यामध्ये 1.25 किलो साखर घालते. सत्यनारायणाच्या पूजेसाठी शिरा करताना म्हणजेच प्रसाद करताना सगळं 1.25-1.25 किलो वापरायला लागतंय. तूप, दूध, साखर, रवा आणि ड्रायफ्रूट हे आपल्या आवडीनुसार. तर मी यामध्ये आता छान भाजल्यावर साखर घालून घेते. साखर घातल्यानंतर बारीक गॅस करून छान मस्त एकजीव करणार आहे. पहा मस्त असं एकजीव झालेलं आहे. आणि आता यामध्येच मी 2 केळी घेतलेली आहेत, तर ती केळी सुद्धा यामध्ये मस्त एकत्र करणार आहे. त्यानंतर वेलची पूड, सगळं मस्त एकजीव करायचं आणि थोडा वेळ झाकून द्यायचं. आणि त्यानंतर त्याला अपने आप पाणी सुटतं साखरेचं, ते सुद्धा एकजीव करायचं. आणि मग जे दूध तापून ठेवलं होतं ते यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता आपण झाकून ठेवूया अगदी मंद आचेवर.
तर आईने इथे निवदासाठी सवासणींना इथं मेथीची भाजी केलेली आहे. ताईंनी इथं मस्त अशी देवपूजा केलेली आहे आणि सगळ्यांची कामं चालू आहेत. आता इथं झाडून पुसून ताई घ्यायला लागलेत. हॉल रिकामा केलाय
आम्हाला साड्या तर नेसायला तर जागा नको का?
आणि चाललंय सगळ्यांचंच, गर्दी आहे. आरोहीचं आवरायचं चाललेलं आहे आणि साहेब इथे बघा झोपलेत मस्तपैकी.
एवढ्या लवकर जाऊ नको.
तर मस्त असा प्रसादाचा शिरा तयार होत आलाय आणि आंघोळ केल्या केल्या पटकन आवरून म्हणजे <laughs> चहा पिलाय आणि शिरा करायला घेतलाय. अजून भरपूर आवरायचंय, चालले ते एका एकाची सगळ्यांची कामं. अवतार तर माझा असा आहे, नंतर आवरणार निवांत. मस्त असा शिरा तयार झालेला आहे. पहा, तूप सुद्धा मस्त असं वेगळं झालंय. पण आता हे सगळं एकजीव करायचंय पुन्हा एकदा. हे पहा, मऊ असा मस्त शिरा झालेला आहे. आता यावर फक्त तुळशीची पानं ठेवायची म्हणजे पूजेसाठी रेडी. तर पहा, आता अजिबात शिरा उलटण्याला लागत नाहीये चम्मचला. तर तयार झालेला आहे मस्त शिरा आपला प्रसाद. अरे अरे मस्त तयार झाली दोन वेण्या घालून आणि आता चालली स्कूलला एक्झामला. हो की नाही अरे?
अरे नको
नको नको. मग पेपरचा अभ्यास झाला ना? व झाला ना? Best of luck, bye.
Thank you.
हा आणि पेपर सोडव हा आणि ये लवकर.
आता उठलेत. Good morning.
Good morning.
अंधार आहे त्यामुळे दिसत नाहीत साहेब.
अंधार आहे म्हणून नाही, मी काळा आहे म्हणून दिसत आहे.
होय. झाली का झोप निवांत पाहुण्यांची सासरवाडीत?
सासरवाडी झोपायला मजाच वेगळी येते.
होय का? थांबा, लाईट लावतो जरा. हा, झालं, आता आंघोळ करा.
येस, स्वतःची अंघोळ. मार्क पाड.
100 पैकी 300 मार्क पाड मामा म्हणायला लागले. 300 पैकी 100. मस्त. काय म्हणलं मला? माझ्या संग कोण लग्न करत नव्हतं म्हणून तुम्ही केला. तुमचं Parcel तुमच्याकडेच येणार ना.
That's the point. म्हटलं जाऊ दे, आपणच करून घ्यावं, आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घ्यावी, एवढा मोठा दगड टाकून घ्यावा.
तुमच्या पायावर कुठं दगड पाडलाय का कुऱ्हाड ते आधी फिक्स करा.
पहिला कुऱ्हाडीने पाय तोडलाय, नंतर राहिलेल्या पायावर दगड मारला.
हो. <laughs>
असं केलंय.